कणकवलीमध्ये शांततेत मतदान सुरू आहे. याच ठिकाणी बघतो तर एका बाजूला भाजपचे मतदान हे बूथ आहेत आणि दुसऱ्या बाजूला शहर शहर विकास आघाडीचे आहेत. सकाळी या बूथवर गर्दी होती, पोलिसांनी देखील बंदोबस्त वाढला. आता स्वतः इथे भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत आलेले आहेत. सावंत साहेब, तुम्ही आता कणकवलीचे सतराही प्रभाग फिरताय, आढावा घेताय, काय परिस्थिती नाही?
अत्यंत चांगली परिस्थिती आहे. भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक बूथच्या इथे आमच्या कार्यकर्त्यांनी मतदारांना मतदान केंद्रापर्यंत पोहोचवण्याचं एक मोठं काम केलं आहे. मला वाटतं पन्नास टक्क्यापेक्षा जास्त मतदान आत्ता बारा वा एक वाजलंय आणि पन्नास टक्क्यापेक्षा जास्त मतदान, काही ठिकाणी तर साठ टक्के मतदान झालेलं आहे. त्यामुळे मतदान आपल्याला ऐंशी टक्क्यापर्यंत पोहोचवण्यासाठी जे काही प्रयत्न व्हायला पाहिजेत ते भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता करतो. प्रत्येक बूथवर उत्साह आहे, मतदारांमध्ये उत्साह आहे आणि भारतीय जनता पार्टीचे सतराच्या सतरा उमेदवार, सोळा आणि राष्ट्रवादी एक आणि नगराध्यक्ष मोठ्या मताधिक्याने निवडून येण्यात यात काही कुठल्याही प्रकारची शंका नाही.
निश्चितच हे होते प्रभाकर सावंत. हे आढावा घेत आहेत कणकवलीमध्ये सतरा प्रभागाच्या या ठिकाणी जाऊन ते आढावा घेत आहेत. त्यांनी सांगितलेलं आहे की आपले जे चिन्ह आहे त्या चिन्हावर हे समीर नरडे हे विजयी होतील असं देखील इथे त्यांनी सांगितलं आहे. उमेश बुचडे, Kokansad Live, Kankavli.